नमस्कार, Kadambari's lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज बनवूया मस्तपैकी खमंग अशी थालीपीठं. कशाची तर कांद्याच्या पातीची थालीपीठं. अगोदर तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये थालीपीठं कशी बनवायची ते दाखवलं होतं. आता थालीपीठालाच आपण धपाटी असेही म्हणतो. आमच्या सातारी घाटी भागामध्ये तर ह्याला धपाटी असेच म्हणतात. तर सर्वप्रथम काय करायचं, ज्वारीचं पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ चाळून घेतलं की त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आणि बेसनाच्या पिठानंतर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल की ताई तू तर एकदम तिन्ही पीठं सांगितली, पण ह्याचं प्रमाण कसं घ्यायचं? तर ह्याचं प्रमाण अशा पद्धतीने घ्यायचं की जर ज्वारीचं पीठ तुम्ही दोन वाट्या घेतलं तर एक वाटी गव्हाचं आणि एक वाटी बेसनाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगले चाळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगू का, ही धपाटी जी आहेत ना ही दह्यासोबत आणि चवळीच्या उसळसोबत खूप छान लागतात. बाकी तुम्ही इतर कोणत्याही भाजीसोबत ही खाल्ली तरी छान लागतात. नाहीतर गरमागरम चहा चहा गरम गरम चहा पीत पीत जरी धपाटी खाल्ली तरी ही धपाटी खूप छान लागतात. आता पिठे आपण चाळून घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता ओवा टाकून घ्यायचा आहे आणि जिरे टाकायचं आहे. आता गावाकडे बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतामध्ये कांद्याची आणि लसणाची सुगी चाललेली आहे. म्हणजे कांदे आणि लसूण आपण ह्या सीझनमध्ये काढत असतो. आता आमच्याही रानात रानातील कांदा काढायचा झाला असल्यामुळे मीही काय केले, कांद्याच्या पातीची थालीपीठे बनवायची ठरवले. आता म्हटलं थालीपीठ बनवणारच आहे तर माझ्या चांगल्या गोड गोड सबस्क्रायबर बरोबर पण ही व्हिडिओ शेअर करावी, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता जिरा आणि ओवा टाकून झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत पांढरे तीळ. पांढरे तिळामुळे कसं धपाटे दिसायला पण छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. आता मस्तपैकी फ्रेश फ्रेश आणि ताजी ताजी आपली कांद्याची पात जी आहे ती मी छान कट करून घेतलेली बारीक बारीक आणि मस्तपैकी धुवून ह्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता स्टार्टिंगला मी जे तुम्हाला दाखवलेलं लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मिरची ह्याची पेस्ट आपल्याला करून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हळद टाकायला विसरू नका. मी जरा लेट टाकली हळद, माझ्या लक्षात आलं नाही व्हिडिओ व्हिडिओच्या नादामध्ये, त्यामुळे मी नंतर ह्याच्यामध्ये हळद टाकली. आता पाणी टाकून आपण ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ जास्त पातळही मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही आहे. साधारण आपल्याला मध्यम ह्याच्यावरच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता धपाटी थापण्यासाठी तुम्ही कोणतीही सुती कापड घेऊ शकता, नाहीतर एखादा रुमाल जरी घेतला तरी चालतो. मी तर इथे धपाट्यांचा रुमाल मी केलेला आहे, तास घेतलेला होता.
आता तुम्ही बघू शकता पीठ माझं मळून झाले, पिठाचा कलरही किती सुरेख आला आहे आणि पीठ दिसतंय पण किती छान आणि मळले पण छान. अशा पद्धतीने पीठ मळल्यानंतर एक पोळपाट घ्यायचं आणि पोळपाटावर रुमाल धुवून चांगला ओला करून टाकून घ्यायचा. आता ह्याच्यावर थालीपीठाचा एक उंडा घ्यायचा आणि त्या ह्याच्यावर ठेवायचा. तुम्ही बघू शकता की आपला उंडा पण किती छानपैकी तयार झालेला आहे. आता मस्तपैकी थालीपीठ बोटांच्या सहाय्याने थापून घेऊया. तुम्ही कधी बनवताय थालीपीठ नक्की मला सांगा आणि आजची रेसिपी कशी वाटते तेही सांगायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनेलवर जर प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल आणि माझा चॅनेल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मस्तपैकी धपाटे थापून घेऊ आणि धपाटे थापल्यानंतर धपाट्यांना होल करायला विसरू नका, कारण की आपल्या थालीपीठांची आणि धपाट्याची स्पेशालिटीच ही आहे की त्यांना होल करायचे असतात, जेणेकरून धपाटी चांगली पचतात, म्हणजे तव्यावर टाकल्यानंतर चांगली भाजून निघतात. आता आपले धपाटे झाले थापून आणि आपण त्याला होल पण केलेत. तवा मस्त गरम झाला की कढईने तेल सोडून घेऊ. बघू शकता तवा किती छान गरम झाला आहे. आता मस्तपैकी रुमाल ह्याच्यावर टाकायचा आणि वरून रुमालाला पाणी लावायचं. आता पाणी लावल्यानंतर धपाटे चांगले एका साईडून भाजायला लागले की आपल्याला हे धपाटे पलटी करून घ्यायचे. आता धपाटे केले पलटी आणि बघू शकता धपाट्यांचा कलरही किती छान दिसतोय. तुम्ही ह्याच्या आधी कधी कांद्याच्या पातीचे धपाटे खाल्ले का? मला नक्की कमेंट करून सांगा. बघा दिसतंय ना किती छान असे धपाटे. मी तर लहानपणापासून धपाटे आणि थालीपीठ खात आली, कारण की माझी आजी आहे ना खूप छान धपाटे बनवते. चला या जेवायला तुम्ही पण. मस्तपैकी तुमच्यासाठी चवळीची उसळ, कांद्याची पात, दही आणि आपली गरमागरम थालीपीठे तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.